जो आपल्या एरियामध्ये वावरणारा मंत्री देवेंद्र फडणवीस याला भीती वाटते आपल्या भागामध्ये यायला, तो मंत्री नावाचा त्याचा बदनाम आहे तो.
केव्हा काढणार, आमच्या मागण्या केव्हा पूर्ण करणार?
लाखो रुपये वाया घालवतात, परंतु तोच पैसे जर कर्मचाऱ्याला व्यवस्थित दिले असते तर आम्ही सन्मानानं जगू शकलो असतो.
त्या कार्यक्रम लाखो लाखो रुपये वाया त्यांना भीती वाटत असेल कदाचित आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची.
कारण की आम्ही पण आमच्या गाड्या रोखल्या गेल्या गेल्या.
अंगणवाडी वर्कर महिला नाही का?
महिला अशी का अंगणवाडी
आशा वर्कर महिला नाही का? शालेय पोषण शिजवणारे महिला नाही?
अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आमचा वेतन हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. अरे आमचा वेतन हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. बोल भगिनी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल भगिनी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. लाठी.
आम्ही इथं आमच्या मागण्यासाठी आलेलो आहोत. Gadchiroliमध्ये, Gadchiroli जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री, चार मंत्री वगैरे येणार होते, त्यासाठी आमचं आंदोलन आणि घेराव ठेवलेला होता. जे काही आमच्या मागण्या अठ्ठावीस तारखेला जे तिथं मंजूर झालेल्या होत्या ग- आपल्या नागपूर अधिवेशनामध्ये, त्यांचा आम्ही पाठपुरावा करण्यासाठी इथे आलेलो आहोत. शालेय पोषण आहार कर्मचारी आणि मध्यान्ह भोजन आम्ही शिजवतो शाळेमध्ये. आम्हाला कमीत कमी प- पंधरा हजार वेतन पाहिजे होता, तरी पण ते लागू न करता आमचं मन समाधानासाठी दीपक केसरकर स- मंत्र्यांनी आम्हाला दीड हजार दीड हजार रुपये वेतन देऊ बा, मानधनामध्ये वाढ असं सांगितलं होतं, पण त्याचं काही अजून पाठपुरावा केलेला नाही. त्या पाठपुराव्यासाठी आम्ही इथं Gadchiroliला आंदोलनासाठी आलो, आम्ही घेराव घालू असं यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तरी पण आमच्या मागण्या तिथपर्यंत पोचायला पाहिजे, कारण की आम्हाला दीड हजारामध्ये काहीच, अडीच हजारामध्ये काहीच भागत नाही. त्यासाठी हे दीड हजार म्हटले तरी पण ते अजून त्याचा प्रस्ताव काही काढलेला नाही. तरी तर आमचा तो प्रस्ताव शालेय पोषण आहारचं लवकरात लवकर काढून आमच्या ज्या गरीब महिला आहेत त्यांचं कमीत कमीत कमी साठवण तरी झालं पाहिजे. आज गरीब महिला अकरा वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत शाळेमध्ये जातात, त्यांना काहीच परवडत नाही हे मजूर. पण तरी पण शासनाने जे नियम ठरवतात, शासन त्या नियमावर जगत नाही. कारण शासन म्हणते का माणसाला जगण्यापुरतं कमीत कमी सव्वीस हजार वेतन मिळायला पाहिजे. पण हे वेतन मिळायला पाहिजे, पण ते कोणाला मिळायला पाहिजे? जे मजूर वर्गांना मिळायला पाहिजे, काम करणाऱ्या कोणाला मिळायला पाहिजे, ते पण कधीच पर्यंत देत नाही. वागतात, बोलतात, तसं करत नाही. त्यासाठी आमच्या ज्या मागण्या आहेत, जोपर्यंत आम्हाला निवेदन म्हणा प्रस्ताव पाठवत नाही तोपर्यंत आम्ही इथं हटून हटायचं नाही असं ठरवलं. त्यासाठी आमच्या मागण्या ह्या मंजूर झाल्या पाहिजे.
आज दिनांक नऊ एक दोन हजार चोवीसला Gadchiroli जिल्ह्यामध्ये महिला सशक्तीकरणाचा कार्यक्रम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाला अनुसरून आमच्या अंगणवाडी कार्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जे आंदोलन सुरू आहे, चार तारखे चार डिसेंबरपासून जागोजागी आम्ही संप करत आहोत, आंदोलन करत आहोत. आझाद मैदानावर लढाई देत आहोत नागपूरच्या विधानसभेवर, पण अजूनपर्यंत सरकारने आमच्या ह्या मानधनावर काही विचार केलेला नाही. आम्हाला अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार आणि मदतनीसांना वीस हजार असे किमान वेतन किमान वेतन मिळायला पाहिजे.
अशी किमान वेतन मिळणार
त्याचा अजूनपर्यंत सरकारने विचार केलेला नाही, निर्णय काही दिलेला नाही.
काही निर्णय संप दडपण्यासाठी,
अजून संप दडपण्यासाठी आमच्यावर सरकारने अंगणवाडी तालेफोड तसेच काम कामावर कामावरून कमी करण्याचे नोटीस आणि जे कुपोषित बालकांसाठी आहार पुरवला जात नाही आहे, एक महिना एक महिना नऊ दिवस झाले आहेत, तरी पण ह्या आपल्या देशातील आपल्या राज्यातील जे बालकं आहेत ते कुपोषित होऊ नये म्हणून बचत गटांचा बचत गटांच्या महिलांकडे जाऊन त्यांना अन्न शिजवण्याचे आग्रह धरत आहेत, पण आमच्याकडे त्या सरकारचा दुर्लक्ष होत आहे.
कामावरून कमी करण्याचा नोटीस मार्फत
अजूनपर्यंत एवढे अडीअडचणी येत आहेत. महिला, गरोदर महिला, कुपोषित मुले, तीन ते सहा वर्षाची मुले, किशोरी मुली, सर्व या आमच्या संपामुळे सर्व महिलांचा महिला वर्ग कुपोषणाकडे वाटचाल करत आहे. पण सरकार महिला महिला सशक्तीकरणाचा कार्यक्रम घेत आहे, पण आम आमच्याकडे दुर्लक्ष देऊन महिलांचाच कुपोषण करत आहे.
अंगणवाडीच्या मुलांची कुपोषित आहे. अंगणवाडी महिलांच्या
आणि आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनाचे निम्मे दरमहा पेन्शन द्यायला पाहिजे आहे त्यांनी त्यांना तर ते मान आमचे जे अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांना पेन्शन एक रकमी पेन्शन मिळते, पण ते महिला मृत्युमुखी पडतात आणि त्यांना लाभ मिळत नाही.
समोर जागा आहे.
त्यांची द
चार चार वर्ष रिटायर होऊन त्यांना ते लाभ मिळत नाही.
त्यांना मृत्यू येऊन त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचत नाही. ते कशा प्रकारे जीवन जगत आहे, रिटायर झाल्यानंतर जीवन कशी जगते, मुलं कसे त्यांना वा वागणूक देतात, हाही सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आम्ही पेन्शनची दरमहा पेन्शनची मागणी करत आहोत.
मागणी करतो.
पा पाच जुलै दोन हजार अठरापासून शासन निर्णयाप्रमाणे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आहे, सुर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अंगण योजना, अंगणवाडी कार्यकर्ते विमा योजना ते तात्काळ लागू करावा अशी आम्ही आग्रहाची विनंती केली आहे. महिला सशक्तीकरणाचं नाव घेऊन हे कार्यक्रम लढवत आहेत. त्या कार्यक्रम लाखो लाखो रुपये वाया.
लाखो रुपये वाया घालवतात, परंतु तोच पैसे जर कर्मचाऱ्याला व्यवस्थित दिले असते तर आम्ही सन्मानानं जगू शकलो असतो. आमची फक्त एवढीच मागणी आहे की चाळीस वर्ष आम्ही सेवा दिलो, आता शासन का म्हणतो की आम्ही रिकामा आपल्या घरी बसावा का?
आम्हाला सन्मानानं जगाचे अधिकार द्या, हेच आमची मागणी आहे. आम्ही लहान मुलांना घडवण्याचं काम करतो आपल्या पोटच्या मुलांप्रमाणे आणि आमचा म्हातारपण सवारण्याचं काम शासनाने करावा.
पेन्शन पेन्शन
आमच्याकडे पेन्शन पाहावा.
पेन्शनचा विषय
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कुणाच्या बापाची.
आवाज दो.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अजून जे पोषण ट्रॅकर हा ॲप्स आहे त्या ॲप्सवर आम्ही काम करतो आहोत. अंगणवाडी कर्मचारी दर्जेदार तो दर्जेदार मोबाईल आम्हाला अकरा महिने झाले, अकरा महिन्यापासून देतो देतो म्हणत आहेत, अजूनपर्यंत तो मोबाईल देत नाही आहे.
दर्जेदार मोबाईल दिले नाही गेले आम्हाला, दर्जेदार मोबाईल देण्यात यावा. कोर्टाने निर्देशन दिले तरी मान्य करत नाही आहे.
आणि जो रिचार्जचे पैसे आहेत ते ते सुद्धा मिळत नाही, मिळले तरी पुष्कळ कमी पैसे मिळतात, दोनशे
पैसे महिन्याच्या महिन्याला नाही देत.
दोनशे रुपये देतात फक्त.
दोनशे तीनशे रुपये असे रिचार्जचे पैसे देतात.
आज दोनशे रुपयाचा कोणता प्लान आहे का डाटाचा?
आम्ही अंगणवाडी कार्यकर्ती निमूटपणे काम करतो. महिला सशक्त सशक्तीकरणाचा जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा घरोघरी हिंडून आम्ही सगळ्या महिलांना या योजनेचे योजनेचे हे टप्पे समजावले.
एखाद्या वेळेस बीमार जर पडली तिला सुद्धा मंजूर
व त्या सर्वेचा सुद्धा आम्हाला मानधन मिळत नाही, काही नाही. जे कामं सांगतील ते मोफतमध्ये राबवतात आणि आमच्याकडून काम करून घेतात.
कोरोना काळामध्ये सर्व लोक घरामध्ये सुरक्षित होते. आम्ही अंगणवाडी वर्कर घरोघरी जाऊन जर तपाचे पेशंट काढून त्यांना सेवा देत होतो.
हजार रुपये महिना देतो म्हणून सांगले, पण अजूनपर्यंत मिळालं नाही.
हा हजार रुपये देतो म्हणून मान्य केलं होतं उद्धव ठाकरे उद्धव सरकार, तेही दिले नाही आम्हाला.
फक्त एकच महिन्याचा दिले, एकच महिन्याचा दिले.
अजून प्रेम अजून प्रेम
हा आज जेव्हा आम्ही ते हजार रुपये मागतो तर आम्हाला जी आर द्या म्हणून आदेश काढतात. तुम्ही जे काम केले याचा का गॅरंटी आहे, जी आर दाखवा. परंतु त्या काळामध्ये व्हॉट्सअप ग्रुप तयार करून आम्हाला कामाचा ऑर्डर दिला गेला, जी आर आमच्या हातात कोणाला दिला नाही. शासनाने याच्याकडे पूर्ण फेरतपासणी करून आमचे ते पैसे आम्हाला मिळवून देण्याचा प्रयत्न करावे
आणि किरकोळ जो खर्च आहे
आज महिला सशक्तीकरण कार्यक्रम आहे आणि अशा वेळी तुम्हाला त्या ठिकाणी आमंत्रित केले की नाही?
आम्हाला आमंत्रित केले नाही, कारण आम्हाला वगळून टाकले.
नाही नाही आणि गेले असते तरी आम्ही गेलो नसतो, कारण का आम्ही सब
त्यांना त्यांना भीती वाटत असेल कदाचित आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची, त्या का मागण्या मागतात आणि कसं का वागतात याचा भीती वाटत असेल. पण आम्ही जे आम आम्ही शांतपणे आजपर्यंत शांतपणे घेत आहोत ते तशाच
भीती तर वाटत होती, पण आमच्या गाड्या रोखल्या गेल्या गेल्या. येताना रस्त्यावर आम्हाला एवढ्या अडचणी दिल्या का गाड्या आमच्या चेकिंग करत होत्या लोक, कारण त्यांच्या कार्यक्रमाला नाही आले नाही पाहिजे म्हणून आम्ही, कारण त्यांच्यामध्ये अडचणीमध्ये गेले नाही म्हणून आम्हाला ड्रेस सुद्धा आम्ही घालून आलो.
म्हणून आम्ही लोक सिव्हिल ड्रेसवर आलो, आम्ही सिव्हिल ड्रेसवर म्हणून आलो,
लग्नाचा निमित्त म्हणा, कुठं कार्यक्रमाचा निमित्त सांगून आम्ही इथे आलेलो आहोत.
कोणी पण युनिफॉर्मवर आले नाही.
सरकारला भीती वाटत असेल तर सरकारने महिला सशक्तीकरणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतात, जागोजागी घेतात. मग आम्हीच महिला असे का अंगणवाडी
अंगणवाडी वर्कर महिला नाही का? आशा वर्कर महिला नाही का?
सगळ्या महिलाच्या योजना आल्या तर महिलाकड
शालेय पोषण शिकवणारे महिला नाही का? मग कोणत्या महिलांचं सशक्तीकरण करत हा सरकार? हा मग
न बोलणाऱ्याचं बोललं पाहिजे, बोलणारी संख्या इकडे आहे, न बोलणारे लोक तिकडे आहे.
सर्वे आला तर अंगणवाडी कर,
चौसष्ट साड्या देऊन, गिफ्ट देऊन फक्त म्हणजे तो खुश करते.
पैसे देऊन भीक
त्या खुश करण्याला काही अर्थ नाही आहे, लाचकी आहे. मंत्री सारखे जो आपल्या एरियामध्ये वावरणारा मंत्री देवेंद्र फडणवीस, याला भीती वाटते आपल्या भागामध्ये यायला. तो मंत्री नावाचा त्याचा बदनाम आहे तो. अशा मंत्र्याला का फायदा इथं येऊन सनी? लोकांना दिलासा देण्यात काही अर्थ नाही आहे. कारण तो म्हणते का आमच्या ज्या जिल्ह्यामध्ये राहणारा माणूस तो तिथं आम्हाला घाबरतो ना, आपल्यापर्यंत मतदान घ्यायसाठी तो घाबरत नव्हता. त्याला भीतीच कशाची? आम्ही आमचा अधिकार मागतो, त्याच्या घरून तर काही संपत्ती मागत नाही ना. सरकारची संपत्ती जी आहे तीच आम्ही मागतो.
चाळीस चाळीस वर्ष सेवा दिल्यावर अधिकार मागत आहोत ना आम्ही.
आम्हाला चाळीस वर्ष झाले सेवा देऊन. आम्ही का मागत आहोत फक्त किमान वेतन, आणि ते सरकारनेच सांगितले आहे का आपल्याला महिन्याचे किती रुपये लागतात जगण्यासाठी.
रिटायर झाल्यानंतर आम्हाला स्वाभिमानानं जगता आला पाहिजे. हा, ते मग चाळीसाव्या
आम्ही आशा आणि गटप्रवर्तकच्या मागण्या घेऊन आलेलो आहोत, कारण की आज कमीत कमी राष्ट्रीय आरोग्य अभियानात राज्यात सुमारे सत्तर हजार आशा वर्कर आणि साडेतीन हजारपेक्षा जास्त गटप्रवर्तक कार्य करत आहेत. पण आम्ही मागच्या काही काळामध्ये शासनाकडे तेवीस दिवस संप ठेवून मागण्या मागलो होतो, तर त्या मागण्या होकार होकार तर दिलं. आपले आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांनी मीटिंग मीटिंग बोलावून आमच्या मागण्या जसं आशाला सात हजार
शासन महिला सशक्तीकरण करत आहे, तुम्ही आम्ही महिला नाही का?
तानाजी सावंत साहेबांनी म्हटलं की आशांना सात हजार वाढ आणि गटप्रवर्तकांना सहा हजार दोनशे सहा हजार दोनशे असं वाढ म्हटलं, नंतर नंतर दहा हजार म्हटलं.
हा,
पण तसेच इतर मागण्यासुद्धा होत्या आमचे, जसे A P L B P एलची अट काढण्यात यावी, जसं ऑनलाईन कामाची सक्ती बाळगू नये, आणि तसेच आणि काही संप काळातले आमचे पैसे काही
आमचा प्रस्ताव काढलेला आहे म्हणा ना, वाढीचा सात हजार ते सांगा.
मिळायचे होते ते सुद्धा ते सुद्धा आमची मागणी होती. तर त्यांनी सर्व मागण्यांना होकार दिलं दिलं खरे, पण त्यांनी जी आर अजूनपर्यंत काढलं नाही. तर आज आशा आणि गटप्रवर्तक आज राब राबून काम करतो. कोरोना काळामध्ये रिझल्ट दिलेलाच आहे शासनाला. आपलं घरदार सोडून मूलबाळ सोडून आज अहोरात्र काम केलेलं आहे, कोरोनाची भीती न बाळगता. तसेच काही आमच्या आशा गटप्रवर्तक मृत्युमुखी पावले आहे, त्यांना सुद्धा त्याचं मिळालेलं नाही आहे काय सरकारकडून. आणि बाकीचे इतर कामं तुम्हाला माहितीच आहे. केंद्र सरकारचं म्हणणं आहे की तीन तास काम आहे, पण हे तीन तास कामही नाही, तर आम्हाला चोवीस तास काम करावं लागतो. कारण की सकाळपासून उठलं तर आमचे H P C H P कामं, छोटे बच्चूकडे देखरेख करणं, लसीकरण करणं, पात्र जोडपीकडे लक्ष देणं, जसे शुगर बी पी पेशंटकडे लक्ष देणं,
जसे क्षयरोग, कुष्ठरोग, लेप्रसी, कॅन्सरसारख्या व्यक्तीकडे लक्ष देणं आणि इतर कामे जे ऑनलाईनची कामे जोर जबरदस्तीनं आमच्याकडून करून घेत आहे. पण आम्हाला शासनाला असंच म्हणणं आहे की जे तुम्ही बोलले आहे, जे जी आर काढतो म्हटलं जे सात हजार आणि गटपरिवर्तकांना दहा हजारपर्यंत ते केव्हा देणार? कारण की अजूनपर्यंत काढले नाही आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा जी बैठक लावणार होती ती अजून लावलेली नाही आहे, उलट त्यांनी रद्द करून टाकली. तर आम्ही आज आज इथं Gadchiroli जिल्ह्यामध्ये महिला शक्ती सशक्तीकरण कार्यक्रम असे आहे की त्याच्या त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब येणार आहे. आम्ही हेच निमित्त साधून आम्ही त्यांना जवाब दो सरकार ह्या आंदोलन करून त्यांना आठवण करून देणार आहोत की तुम्ही जी आर केव्हा काढणार, आमच्या मागण्या केव्हा पूर्ण करणार, ना आमचं सशक्तीकरण केव्हा करणार. आम्ही पण महिलाच आहोत. आम्ही आम्ही असं काही बाहेरच्या फेकलेल्या महिला आहोत का? काही इतर ठिकाणी असे म्हणजे मोडीत निघतो का? आम्ही तर घरोघरी फिरून आम्ही राब राबून काम करतो. आज आमच्यावर आज यांच्या चुकीमुळे आज आम्हाला किती मानसिक त्रास होत आहे. तुम्ही व्हिडिओद्वारे आणि पत्राद्वारे जे माहिती दिली की आशा
ठळक ठळक दे, ठळक.
मेन बोला.
वर्करची वाढ
ऑक्टोबर ऑक्टोबर ते नोव्हेंबरपर्यंत आमचा जो संप होता त्या संप काळामध्ये जे मुख्यमंत्र्यांनी जे मागणी आमची मान्य केलेली होती ते अजूनपर्यंत जी आर काढलेला नाही.
प्रस्ताव निघालेला.
आणि त्यांनी आम्हाला जे आश्वासन दिलं, जे फाईल जी काढलेली होती ते पुन्हा अंदाजमध्ये टाकली असं आम्हाला माहीत झालेलं आहे.
ती पण गारद करणार.
तरी आम्हाला अशी त्यांना कळकळीची विनंती आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आम्ही एक महिन्याचा संप जो केला त्या काळामध्ये आमचा पेमेंट कट ऑफ करण्यात आला. त्या त्या वेळेमध्ये आम्हाला जे परिस्थिती भोगली ते आता सरकारनं आमच्यावर काहीतरी विचार करून लवकरात लवकर तोडगा काढून आमचा लवकरात लवकर जी आर काढून आमची मागणी पूर्ण करावी.
आमचा भाऊ सावली तर टाकून देणार नाही आहे ना, आम्हाला काही सावली टाकून देत तुम्ही या असं तर त्यानं नाही बोलावलं. आम्ही आमच्या भावाला भेटायसाठी आलो, तुम्ही शांत बसा. तुम्ही कशासाठी आले हे सगळ्यांना माहित आहे का मी काहीतरी मागासाठी आलो, मला काहीतरी माझा भाऊ देईल, हा तुमचा सगळ्यांचा उद्देश आहे. याच्यामध्ये आमच्या शालेय पोषण आहार, अंगणवाडी सेविका, आशाताई ह्या सगळ्या मिळून आम्ही इथं जमलेलो आहोत. आमचा भाऊ आम्हाला काहीतरी देईल, हा असा कसा देत नाही, दिले असा कसा देत नाही, अशा भावाचं करायचं काय, वरती पाय, अशा भावाचं करायचं काय, खाली डोकं वरती पाय, मानधन आमच्या हक्काचा.